हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Thunder. Thunderचा मराठीत अर्थ मेघगर्जना, मेघाचा गडगडाट, कडकडाट, मेघगर्जनेसारखा धीरगंभीर आवाज, गडगडणे, मेघगर्जना होणे, मेघनाद होणे, खूप मोठा आवाज करणे किंवा धडधड करणे होत आहे. Thunderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The thunder scared the children. दुसरा वाक्य आहे, I could hear thunder rumbling in the distance. तिसरा वाक्य आहे, Thunder crashed in the sky. चौथा वाक्य आहे, The thunder was getting louder and louder. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.